ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा नवरात्रोत्सव हा इतर देवदेवतांपेक्षा वेगळ्या स्वरूपाचा आहे. त्याला आध्यात्मिक व शास्त्रांचा आधार आहे. ज्योतिबा डोंगरावर नवरात्रोत्सवात श्रींच्या वेगवेगळ्या सोहम कमल पाकळ्यांतील महापूजा बांधल्या जातात. त्या प्रत्येक पाकळीस मोठे महत्त्व आहे. 5 पाकळ्यांपैकी 3 पाकळ्या श्री ज्योतिबाचा त्रिदेवतात्मक अवतार दर्शवतात. खालील 2 पाकळ्या कमळपुष्पांचे द्विदल आहे. हे मनातील सगुण व निर्गुण भावांचे प्रतीक आहे. श्री केदारनाथांनी श्री काळभैरव नवरात्रोत्सव सोहळ्यात पूजेसाठी काशीहून सुवर्णकमळ आणून देत अशी आख्यायिका आहे. त्याच्या आधारे कपड्यांच्या रंगीत कमळ पाकळ्या करून या महापूजा पुजारी बांधतात. मंगलमय वातावरणात पहिल्या दिवशी तुतारी, ढोल, सनई, शिंग, ताशा या वाद्यांच्या नादात मुख्य मंदिरात घटस्थापनेचा विधी होतो. नवरात्र काळात ज्योतिबाचा जागर हा सातव्या दिवशी असतो. 2 लाख भाविक जागरादिवशी डोंगरावर येतात. या दिवशी मंदिर रात्रभर उघडे असते. चार मुक्तीचे प्रतीक म्हणून ज्योतिबा देवाची सोहन कमलपुष्पातील दख्खनचा राजा रूपातील अलंकारित बैठी महापूजा बांधण्यात येते. जागरानिमित्त मुख्य मंदिरात विविध धार्मिक कार्य होतात. खंडेनवमी दिवशी पालखी सोहळा, दिवे ओवाळणी, घट उठविणे हे कार्यक्रम होतात. विजयादशमी दिवशी श्रींची अंबारीतील वैशिष्ट्यपूर्ण महापूजा बांधण्यात येते. ही पूजा वर्षातून एकदा बांधण्यात येते. सायंकाळी 5:30-6 वाजता येथील दक्षिण दरवाजावर सीमोल्लंघनाचा सोहळा होतो. डोळ्यांचे पारणे फेडणारा हा सोहळा होतो. नवरात्रोत्सवाची सांगता ज्योतिबा डोंगरावर ललित सोहळ्याने होते. श्रींची गरुडारूढ अशी महापूजा बांधली जाते. मंदिरात रात्रभर विविध धार्मिक कार्यक्रम होतात. मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येते. अशा प्रकारे केदारनाथ म्हणजेच ज्योतिबा जे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, यांचे देखील नवरात्रोत्सवात घटस्थापना करून पूजा केली जाते, ती आपण पाहिली. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांग भलं, चांग भलं. झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.